मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस. न्यायदेवतेच्या नियमांचं पालन करा, मेलो तरी उठणार नाही, जरांगे उपोषणावर ठाम. बाहेरून येणाऱ्यांना वेशीवर अडवा, मुंबईत आंदोलक येत असतील तर प्रतिबंध करा, कोर्टाने दिले आदेश. आझाद मैदान व्यतिरिक्त कुठेही आंदोलन नको, आज दुपारी बारा वाजेपर्यंत मुंबईतील रस्ते मोकळे करा, मुंबई हायकोर्टाचे राज्य सरकारला निर्देश. मराठ्यांच्या आंदोलनामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, ओबीसी बैठकीत मंत्री छगन भुजबळ यांचं आश्वासन. सुनावणीनंतर ओबीसींची भूमिका जाहीर करणार असल्याची माहिती. आझाद मैदान सोडून आंदोलक इतर ठिकाणी फिरून लोकांना त्रास देतात, जनतेला वेठीस धरणाऱ्या आंदोलकांवर कारवाई होणार, मुंबई हायकोर्टाच्या निरीक्षणावरून विखेंची प्रतिक्रिया. हायकोर्टाच्या निर्णयाचं प्रशासन पालन करेल, कायदेशीर मार्ग काढण्याची आमची मानसिकता, मुख्यमंत्री फडणवीसांचं विधान. जरांगेंच्या आंदोलनाविरोधातील याचिकेवर हायकोर्टात सुनावणी. जरांगेंचं आंदोलन बेकायदेशीर, सर्वसामान्यांना त्रास का, याचिकेतून प्रश्न. तर आज दुपारी तीन वाजता पुन्हा होणार सुनावणी. मुख्यमंत्री मराठा नाही म्हणून घडवून आणलं जात आहे, गुणरत्न सदावर्ते यांचा कोर्टात युक्तिवाद. कोर्टाला घेराव, रस्ते अडवले हे शांततेचं आंदोलन आहे का? शांततेनं आंदोलन सुरू असं वकिलांनी म्हटल्यानंतर कोर्टाचं उत्तर. आंदोलनाच्या विरोधात नाही, पण नियमांचं पालन व्हावं, आम्ही दिलेल्या अटी नियमांचं सरकारनं पालन करावं, मुंबईकरांना उगाच त्रास होता कामा नये, कोर्टाचे आदेश. Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.